shriram samarth jay jay raghuvir samarth. Shriram प्रभूंच्या चरणाशी लीन होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया, कारण आजचा दिवस म्हणजे प्रत्येक जीवाच्या जीवनातील आनंदाचा दिवस आहे. कारण आपण ज्या परमेश्वराची भक्ती करत आहोत, आपण ज्या परमेश्वराची लीन होऊन हे मन पवित्र करत आहोत, त्यांचा हा जन्मदिवस म्हणजे चैत्र शुद्ध नवमी आणि हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्रीचा हा 9वा दिवस आहे. आणि या तिथीमध्ये भगवान विष्णूंचा 7वा अवतार समजला गेलेला श्रीराम प्रभू यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. म्हणून हा दिवस आहे ना श्रीराम नवमी म्हणून आपण साजरा करत असतो. पण हा भक्त आहे बघा, प्रत्येक भक्ताच्या जीवनामध्ये एक ना एक दिवस सर्वात महत्त्वाचा असतो. तसंच आपल्या जीवनामध्ये हा रामनवमी दिवस आहे ना सर्वात भाग्याचा दिवस आहे. कारण या दिवशी ज्या परमेश्वराची आपण भक्ती करतो, ज्या परमेश्वराचं नाव या वैखरीमध्ये, या अंतरात्म्यामध्ये निर्माण झालेलं आहे, त्याच परमेश्वराचा जन्मदिवस. आणि हा जन्मदिवस म्हणजे खूप मोठी दिवसांनी वर्षातून येणारी ही जीवाला शांत करण्यासाठी पर्वणी आहे आणि त्याचा प्रत्येक जीवाने फायदा घ्यायला हवा. आता इथे प्रत्येक जीवाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला असेल की श्री विष्णूंना हा 7वा रामाचा अवतार का घ्यावा लागला? समर्थांनी सांगितलेलं आहे की या मृत्यूलोकामध्ये बघा, या पृथ्वीतलावर एवढे पाप वाढायला सुरुवात झाली होती ना, एवढा या मृत्यूलोकातील जीवाला एवढं दुःख सहन करायला सुरुवात झाली होती, एवढं दुःख वाढलं होतं ना की जेणेकरून या मृत्यूलोकामध्ये सुख निर्माण व्हावं. कारण परमेश्वर असतो ना बघा, प्रत्येक जीवाची काळजी करत असतो. कारण त्या असुर शक्तींनी पूर्ण विश्वामध्ये खूप भयंकर घातपात माजवला होता आणि हा घातपात उधळून लावण्यासाठी परमेश्वराला अवतार घ्यावा लागला. पूर्ण माणसं, पूर्ण मनुष्य भयभीत झाला होता आणि कुठेतरी धर्म वाचवण्यासाठी बघा, हे परमात्मा जेव्हा धर्मावर संकट येतं ना तेव्हा परमात्म्याला अवतार घ्यावा लागतो. म्हणून हिंदू धर्मानुसार त्रेतायुगातील रावणाचा अत्याचार संपवण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूने मृत्यूच्या जगामध्ये श्रीराम म्हणून अवतार घेतला आणि श्रीरामच्या श्रीरामचंद्रांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला राणी कौशल्याच्या पोटी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीमध्ये राजा दशरथाच्या घरी झाला. आणि रामायणानुसार अयोध्येचा राजा दशरथ, तुम्हाला तर सांगायची गरज नाही, सर्व काही कहाणी माहीत आहे, तरीसुद्धा सांगणं गरजेचं आहे. हा अयोध्येचा राजा होता दशरथ, याला ३ बायका होत्या, परंतु फार काळ राजा दशरथाला संततीचे सुख कोणीही देऊ शकलं नाही आणि त्यामुळं राजा दशरथ खूप अस्वस्थ असायचे. पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथ यांना वशिष्ठ ऋषींनी पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याची कल्पना दिली होती. यानंतर राजा दशरथाने आपल्या जमाई महर्षी ऋषी शृंगासोबत यज्ञ केला आणि त्यानंतर यज्ञकुंडातून एक दैवी पुरुष हातात बघा दैवी पुरुष प्रकट झाला आणि तो दैवी पुरुष बघा त्याच्या हातामध्ये वाटी होती आणि त्या वाटीमध्ये खीर होती. बघा ती खिरीची वाटी घेऊन बाहेर आला आणि यज्ञ संपल्यानंतर महर्षी ऋषी शृंगाने दशरथाच्या ३ पत्नींना ती खिरीची वाटी खायला दिली आणि ही खीर खाल्ल्यानंतर काही महिन्यांनी तिन्ही राण्या गरोदर राहिल्या आणि बरोबर 9 महिन्यानंतर राजा दशरथाची ज्येष्ठ राणी कौशल्या हिला राम झाला. भगवान विष्णूंचा 7वा अवतार. कैकई होती तिला भरत झाला आणि सुमित्रा होती तिला लक्ष्मण आणि शत्रुघ्न झाला. बघा या सर्व भावंडांचा जन्म झाला आणि भगवान रामाचा जन्म या दुष्ट प्राण्यांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला होता, हे सर्वांनी लक्षात घ्यायला हवं. आता तुम्हाला माहीत झालेलं असेल की ही रामजन्माची कथा आणि रामाचा जन्म का झाला, पण या कथेचा मतितार्थ काय आहे की अयोध्या म्हणजे काय? अयोध्या म्हणजे आपला देह आहे. कार्यरत 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कामेंद्रिय यांचा राजा आहे आणि कौशल्य याची राणी आहे आणि आपली इंद्रिय बहिर्मुख असतात, म्हणून कौशल्यपूर्वक त्यांना अंतर्मुख करावं लागतं. आणि जेव्हा दैवी शक्ती ही देवी स्वयंप्रकाश म्हणजे भगवान राम आहेत, आपल्या प्रकट होतात, तेव्हाच हे सर्व शक्य होतं. बघा आपण रात्री जेव्हा आपण झोपी जातो तेव्हा उठवणारा कोण असतो? भगवंतच असतो ना. जर त्याने आपल्याला जागच केलं नाही तर आपण या जीवनामध्ये राहू का? पण कधीकधी आयुष्यामध्ये माणूस एवढा अहंकारी होतो ना, परमेश्वराला विसरून जातो आणि जेव्हा परत त्याच्यावर संकट येतं ना, तेव्हा त्याला परत परमेश्वराची आठवण येते. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याने भगवंताला कधीच विसरू नये, कारण तुझं सर्व काही त्याच्यावर अवलंबून आहे. त्याने जर ठरवलं ना, तुझी प्राणज्योत एक सेकंदामध्ये मावळून जाईल. पण तरीसुद्धा मनुष्याला हे कळतं का? ज्या परमेश्वरानं तुझ्यासाठी हा सातवा रामाचा अवतार धारण केला. समर्थांनी सांगितलेलं आहे की जेव्हा आपल्या मनाचं या अहंकारद्वारा अपहरण होतं, हे मन म्हणजे कोण? हे मन म्हणजे सीता आहे. आणि अहंकार म्हणजे कोण? अहंकार म्हणजे रावण आहे. जेव्हा आपल्या या मनाचं, या सीतेचं या रावणाद्वारा अपहरण होतं ना, तेव्हा आत्मप्रकाश सहजगता म्हणजे लक्ष्मण यांच्या माध्यमातून भगवानांनी आणि हनुमान म्हणजे प्राणशक्तीचे प्रतीक यांच्या खांद्यावर आरूढ होऊन त्याला स्वगृही परत आणलं जाऊ शकतं. हे रामायण आहे ना, प्रत्येक भक्तानं समजून घ्यावं. हे रामायण म्हणजे आपल्या शरीरात सतत घडत असतं. म्हणजे हे मन आहे, या मनाला आपण श्रीरामाच्या सानिध्यामध्ये ठेवायचं असेल तर या वैखरीमध्ये, या आत्म्यामध्ये बघा श्रीरामाचं नामस्मरण झालं पाहिजे. पण ज्या मनुष्याच्या देहामध्ये, ज्या सजीवाच्या मनामध्ये श्रीरामाचं नामस्मरण होत नाही ना, तर तिथे अहंकारी रावण येऊन बसतो. आणि जेव्हा हा अहंकारी रावण येऊन बसतो, पूर्ण शरीरसुद्धा, शरीराचा नाशसुद्धा करतो आणि पूर्ण त्याची बुद्धी असते ना, ती भ्रष्ट होऊन जाते. म्हणून आपण अहंकार रूपी रावण ठेवायचा की श्रीराम नाम रूपी ही गंगा ठेवायची, हे आपण ठरवा. कारण जोपर्यंत आपण कोणती गोष्ट ठरवत नाही तोपर्यंत या जीवनामध्ये भक्ती घडेल का? म्हणून समर्थ सांगत आहेत की या वैखरीमध्ये जेव्हा श्रीरामाचं नाम निर्माण होईल तेव्हा खरा परमानंद तुमच्या जीवनामध्ये असलेला आनंद जागृत होणार आहे. आपण किती सुंदर आहोत हे महत्त्वाचं नाही, पण आपलं मन किती सुंदर आहे, कुणाला किती मदत करतं, कुणाला किती सुख देतं, हे खूप महत्त्वाचं आहे. समर्थांनी सांगितलं आहे की मिठाच्या बरणीला कधी मुंग्या लागतात का? कधीच लागत नाही. पण साखरेचा एक जरी कण असला ना तरी मुंग्या लागून जातात. आणि माणसाचं सुद्धा तसंच आहे.
गोडवा जिभेवर असेल ना तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा जर असेल तर कोणीच येणार नाही. म्हणजेच ज्याची वाणी गोड आहे त्याचं आयुष्यसुद्धा गोड आहे. बघा, आपण रामायण पाहतो आणि या रामायणामध्ये बघा श्रीरामांच्या चेहऱ्यावर ते हास्य बघा, ते स्मितहास्य बघा. जेव्हा तुम्ही श्रीरामांच्या चेहऱ्याकडे बघाल, त्या रूपाकडे बघाल, तेव्हा तुमचं मनसुद्धा कुठे निघून जाईल ना. बघा, तुम्ही जेव्हा डोळे बंद कराल, तुमच्या डोळे बंद जेव्हा कराल ना, तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर सुद्धा ते रूप येऊन जाईल. एवढं श्रेष्ठत्व, एवढं मोठं वैभव हे कुणाकडे तरी असेल का? समर्थांनी या भक्तीच्याद्वारे प्रत्येक जीवाजीवामध्ये, प्रत्येक भक्तामध्ये हे वैभव निर्माण केलेलं आहे आणि ते आजही आपण पाहत आहोत. न बोले मना राघवे वीण काही, जणी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहाती तुला कोण सोडू पाहतो. म्हणजेच काय, हे मना प्रभू रामाखेरीज इतर कशाबद्दल बोलू नये. बघा, बाष्पळ बडबड असते ना, ती केल्यानं सुख मिळत नाही. काळ आहे ना, क्षणाक्षणाने आयुष्य घेऊन जातो आणि मृत्यूच्या वेळी तुझ्या मदतीला धावणारा भगवंताशिवाय कोण आहे बरं? बघा, तुझा भाऊ आहे, तुझी आई आहे, तुझा बाप आहे, तुझा मित्र आहे. तुला मृत्यूच्या वेळी तुझ्याजवळ कोणी असणार आहे का? कोणीच नसणार आहे. तुझ्यासमोर भगवंतच असणार आहे ना. म्हणून जर तुला मृत्यू व्यवस्थित हवा असेल, जर तुला भगवंत तुझ्या मृत्यूच्या वेळी जर तुला न्यायला आला तर तुझ्या जीवनाचं सोनंच होईल ना. पण मनुष्य कधी विचार करतो का? समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याचा स्वभाव आहे, जिथे गरज नसेल ना तिथे सुद्धा त्याची वायफळ बडबड चालू असते. पण समर्थ सांगत आहेत की जिथे आपल्याला बोलायची गरज नाही तिथे माणसानं गप्प राहावं, कारण बरेच प्रश्न सुटून जातात. आपल्या जीवनातील दुःख असतात ना, या वैखरीमुळे आपण दुःख निर्माण करत असतो. पण जर या वैखरीवर ताबा मिळवला तर आपल्या जीवनातील बरेच दुःख निघून जातात. पण मनुष्याचा मृत्यू येतो तरीसुद्धा त्याला काय बोलावं हेच कळत नाही. मग आपल्या जीवनामध्ये दुःख आल्याशिवाय राहील का? बघा, कारण हे आयुष्य आहे ना, क्षणाक्षणाला कमी होत आहे. आणि जोपर्यंत आपल्या या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत आपण परमेश्वराचं नाम या वैखरीमध्ये निर्माण करायला हवं. कारण जोपर्यंत आपण बघतो मृत्यूच्या समयी या देहाला एवढ्या वेदना होतात की यमदेव याला मारत झोडत नेतो, पण जर आपण भक्ती मार्गामध्ये दंग असू, जर या वैखरीमध्ये श्रीरामाचं नाम असेल तर यमाच्या ऐवजी माझा भगवंत तुमची प्राणज्योत न्यायला येईल आणि एवढ्या आदराने नेईल ना की तुम्हाला सोन्याच्या विमानात बसवून घेऊन जाईल. एवढा आदर मिळेल कधी? जेव्हा आपण भक्तिमार्ग करू, जेव्हा या वैखरीमध्ये श्रीरामाचं नाम जागृत करू तेव्हाच घडेल ना. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जर तुम्ही दुसऱ्याचं चांगलं पाहाल, जर तुम्ही दुसऱ्याचे वाईट कधी चिंतलं नाही तर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा चांगलंच घडणार आहे. म्हणून समर्थांनी आपल्याला जो हा परमार्थ सांगितलेला आहे ना, जिथे फक्त श्रीराम नामाचा उच्चार होतो, श्रीराम नामाचा जप केला जातो, तोच आहे ना खरा परमार्थ. बघा, परमार्थी जो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी, या परमार्थाची सरी कोणास द्यावी. बघा किती सुंदर ग्रंथ आहे. बघा, ज्याला परमार्थ साधला तोच खरा राजा आहे आणि जो परमार्थ करीत नाही ना तो एका परीने भिकारीच समजावा. म्हणजे काय? बघा, जो परमार्थ करत नाही तो सांगितलेला आहे एका परीने भिकारीच आहे. पण या नश्वर जगामध्ये आपण भिकारी कोणाला म्हणतो? की ज्याच्याकडे धन नाही, पैसा नाही, भीक मागत असतो त्याला आपण भिकारी म्हणतो. पण भक्ती मार्गाच्या दृष्टीने भिकारी कोण आहे? सर्वात मोठा भिकारी आहे ना ज्याला परमार्थाची गोडी नाही, ज्याच्या जीवनामध्ये परमार्थ नाही, ज्याच्या जीवनामध्ये भक्ती नाही, तोच खरा भिकारी आहे. आणि हा भिकारी कधी समजतो की जेव्हा त्याचा मृत्यू होतो तेव्हा त्याचं काउंटडाऊन सुरू होतं. म्हणजेच काय? म्हणजे ज्याला परमार्थ साधता येत नाही, परमार्थाची गोडी लागत नाही, बघा तो खरा भिकारी आहे. पण जो परमार्थाचं श्रवण करतो, योग्य ते दोन वेळची उपासना करतो, तोच खरा राजा आहे आणि त्याचा सन्मान नक्कीच परमेश्वर करत असतो. म्हणून परमार्थाची बरोबरी करील असं या जगामध्ये काहीच नाही. परमार्थ आहे ना सर्वात श्रेष्ठ आहे. तो कालही श्रेष्ठ होता आणि आजही श्रेष्ठ आहे. कारण ज्याच्या वैखरीमध्ये राम नामाची गंगा आहे ना, राम नामाचा उच्चार आहे, त्याला कधीच कोणतं भय, कधीच काही त्याला काही काळाचं भय राहत नाही, कोणतीही भीती त्याच्या जीवनामध्ये राहत नाही. त्याच्या जीवनामध्ये बघा मृत्यू हा अटळ आहे, पण मृत्यूचं भय त्याला कधीच वाटत नाही. का वाटत नाही? कारण परमेश्वर त्याच्या सोबत असतो आणि परमेश्वर ठरवत असतो की तुझा मृत्यू कधी होणार. पण जे जे सर्व ज्याच्या हातामध्ये आहे त्याचीच जर आपण भक्ती केली तर आपले जीवन किती सुखी होईल. हे जोपर्यंत मनुष्याला समजत नाही ना तोपर्यंत मनुष्याच्या जीवनातील जी दुःख आहेत, जी संकटं आहेत, कारण समर्थांनी सांगितलेलं आहे परमार्थाची एवढी शक्ती आहे. बघा या परमार्थामध्ये ही एवढी शक्ती अतूट भरलेली आहे ना, तुमच्या जीवनातील जी संकटं आहेत, तुमच्या जीवनामधील जी दुःख निर्माण झालेली आहेत ती कमी करण्याचं काम आणि नष्ट करण्याचं काम हा परमार्थ करत असतो. पण मनुष्याला ती अंधश्रद्धा वाटते. पण जोपर्यंत एखाद्या पाण्यामध्ये आपण उडी मारत नाही, बघा उडी मारल्याशिवाय आपल्याला पोहता येईल का? म्हणून जिथे आपल्याला जायचं आहे ना तिथे निदान आपण ते आहे कसं ते तर पाहिलं पाहिजे, नाहीतर नुसतंच न जाता कोणत्याही गोष्टीचा अनादर करू नये. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की जे आत्तापर्यंत झालं गेलं ते विसरून जा आणि आजचा दिवस आहे ना, ज्या परमेश्वराची आपण भक्ती करत आहोत त्यांचा आज जन्मदिवस आहे, आज जन्म झाला आहे. जर आजपासून आपल्या जीवनाची आपण योग्य त्या रीतीने या परमार्थाच्या मार्गाने सुरुवात केली तर बघा दुसरा वर्ष येऊपर्यंत तुमच्या जीवनामध्ये एवढा बदल झालेला असेल ना, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही मी होतो कसा आणि आता झालो कसा. म्हणून संकल्प करा, हातामध्ये पाणी घ्या आणि हातामध्ये पाणी घेऊन श्रीराम नामाचा उच्चार करा, श्रीराम samarth. आणि आजपासून तुम्ही जे काही संकल्प कराल, माझं जीवन व्यवस्थित होऊ दे, माझ्या जीवनामध्ये खूप सुख निर्माण होऊ दे, माझ्या हातून 2 वेळची उपासना घडू दे, ब्रह्ममुहूर्ताची उपासना आणि संध्याकाळची उपासना, या उपासना जोपर्यंत आपल्या हातून घडत नाही ना तोपर्यंत आपण व्यवस्थित भक्तिमार्ग करत नाही असं समजावं. म्हणून आजच्या दिवशी हा संकल्प करून तुमच्या जीवनामधील भाग्य निर्माण होईल आणि हे भाग्य पूर्णत्वास जाईल. shriram samarth. jay jay raghuvir samarth.